केंद्र शासनाच्या विविध योजना समाजातील वंचित घटकांपर्यंत पोहोचाव्यात, तसेच त्यांना या योजनांचा लाभ मिळावा यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा ही विशेष मोहीम चोवीस नोव्हेंबर ते सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत हिंगोली जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत सोमवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्ह्यातील विविध दहा ग्रामपंचायतींमध्ये चित्ररथाद्वारे शासकीय योजनांची माहिती दिली जाणार आहे. तसेच लाभार्थ्यांना विविध लाभांचे वितरण, नाव नोंदणी करण्यात येत आहे. सोमवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ही विकसित भारत संकल्प यात्रा हिंगोली तालुक्यात सकाळी पहनी आणि सायंकाळी करंजाळा येथे, कळमनुरी तालुक्यात सकाळी रामेश्वर आणि सायंकाळी रामेश्वर तांडा, वसमत तालुक्यात सकाळी हयातनगर आणि सायंकाळी लिंगी येथे, औंढा नागनाथ तालुक्यात सकाळी मूर्तिजापूर आणि सायंकाळी अंजनवाडा येथे, सेनगाव तालुक्यात सकाळी साखरा आणि सायंकाळी उटी बुद्रुक येथे जाणार आहे. वसीमभाई देशमुख यांची शेतकरी सेना विभागीय अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार कळमनुरी तालुक्यातला वारंगा फाटा येथे करण्यात आला. यावेळी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, शिवसेना हिंगोली जिल्हा सहसंपर्क प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, शिवसेना हिंगोली जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, तालुका प्रमुख आनंदराव जगताप, अनिल अमिल कंठवार, दत्तराव कदम, अमोल काळे, सुनील सावंत, शिवाजी सूर्यवंशी आदींची यावेळी उपस्थिती होती. आमदार राजूभैया नवघरे यांच्या अथक प्रयत्नांना यश आलंय. वसमत विधानसभा मतदारसंघात आधुनिक क्रीडा संकुलातील आमदार राजूभैया नवघरे यांनी प्रयत्न सुरू केले होते. क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या माध्यमातून तीन कोटी रुपयांचा निधी आधुनिक क्रीडा संकुलाच्या उभारणीसाठी मंजूर करून घेतला. वसमत शहराच्या मध्यभागी जिल्हा परिषद मैदानावर हे आधुनिक क्रीडा संकुल उभारले जाईल, ज्यामध्ये चारशे मीटर धावण्याचा track, kabaddi, kho kho, volleyball, football, cricket, कुस्ती, भालाफेक, बॅडमिंटन, टेबल टेनिस, आर्चरी आणि इतर खेळांसाठी या क्रीडा संकुलात आधुनिक सुविधा उपलब्ध होणार आहे. कुठे होते रुपये निधी आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून मंजूर झाल्याने वसमत विधानसभा मतदारसंघात समाधान व्यक्त केला जात आहे. नागनाथ तालुक्यातल्या जवळा बाजार येथील आदर्श कृषी सेवा केंद्र आणि रमेश एजन्सी या दोन दुकानदारांवर कारवाई करण्याची मागणी शेतकरी बचाव संघर्ष समितीचे सुनील बावळे यांनी केली आहे. सदरील दुकानदारांनी बनावट स्टिकर लावून काही बियाण्यांच्या बॅग विक्री केल्याचा आरोप केला जात आहे. तशा पद्धतीचा एक व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.